अहिल्यानगरमध्ये वीज वाहक तारांचा धोका. घराजवळून गेलेली वीज वाहक तार तुटून गायीच्या अंगावर कोसळली, गायीचा मृत्यू. अहिल्यानगर शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील वसाहतीत वीज वाहक तारा अत्यंत घराजवळून गेल्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण झालाय. पावसाळ्यात शॉर्ट सर्किट होऊन विजेचा धक्का लागण्याची शक्यता लक्षात घेता या संदर्भात नगरसेवक निखिल वारे यांनी विद्युत विभागाकडे वेळोवेळी पाठपुरावा केला. मात्र विभागाने याकडे दुर्लक्ष केल्याने अखेर डोकेनगर भागात एक वीज वाहक तार तुटून जमिनीवर कोसळली आणि त्याचा संपर्क लागल्यामुळे एका गायीचा मृत्यू झाला. या घटनेनंतर माजी नगरसेवक निखिल वारे यांनी गायीच्या मालकाला भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. या घटनेवर प्रतिक्रिया देताना माजी नगरसेवक निखिल वारे म्हणाले की सातत्यानं विद्युत विभागाच्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा केला होता, अनेक वेळा निवेदनं दिली, प्रत्यक्ष भेटी घेतल्या, पण दुर्लक्षच झालं. ही दुर्घटना केवळ गायीपुरती मर्यादित राहिली. ही दुर्दैवाची बाब असली तरी उद्या एखाद्या माणसाच्या जीवाला धोका झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार? ते पुढे म्हणाले की वीज तारा झाडांमध्ये अडकलेल्या घराजवळून गेलेल्या अनेक ठिकाणी धोका कायम आहे. 2 दिवसांपूर्वी मी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांना देखील निवेदन दिलंय. त्यांनी तात्काळ कारवाईचे आदेश द्यावेत अशी अपेक्षा आहे. नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण करणाऱ्या या तारा तातडीने दुरुस्त केल्या नाही तर आंदोलनाचा इशाराही आम्ही देऊ असे निखिल वारे म्हणाले आहेत.